श्री स्वामी समर्थ म्हणजे आदिमाया अवतार, सत्य जाणून घ्या. नमस्कार मित्र हो, तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण एका अशा गूढ आणि अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल अनेकांच्या मनात प्रश्न आहेत. तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना ओळखत नाही का? महाराष्ट्राचे आराध्य दैवत. पण तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का की स्वामी समर्थ म्हणजे साक्षात आदिमाया देवीचा अवतार आहेत का? या अद्भुत सत्याचा शोध घेऊया. या प्रश्नाचे उत्तर होय किंवा नाही एवढं सोपं नाही, कारण यामागे एक वेगळाच इतिहास आणि काही खास गोष्टी दडलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ आणि त्यांचे मूळ. सर्वात आधी आपण स्वामी समर्थांच्या मूळबद्दल बोलूया. हिंदू धर्मातील मान्यतानुसार स्वामी समर्थ हे श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे दुसरे रूप आहे. त्यांनी जवळपास 300 वर्ष हिमालयात तपस्या केली आणि नंतर अक्कलकोटमध्ये प्रकट झाले. ते एका विशिष्ट ठिकाणी एका विशिष्ट रूपात प्रकट झाले नाहीत, म्हणूनच त्यांना अनादी आणि अनंत म्हटले जाते. आदिमाया आणि तिचा संबंध. आता येतो आपला मूळ प्रश्न, आदिमाया म्हणजे काय? आदिमाया म्हणजे विश्वाची निर्मिती करणारी, पालन पोषण करणारी आणि तिचा विनाश करणारी शक्ती. ती दुर्गा, ती लक्ष्मी, ती सरस्वती, ती महाकाली यासारख्या अनेक रूपामध्ये ओळखली जाते. ती सर्वोच्च शक्ती आहे. काही भक्त आणि अभ्यासकांच्या मते स्वामी समर्थ हे केवळ एका विशिष्ट रूपातले अवतार नाहीत, ते साक्षात परब्रह्म आहेत. मीच परब्रह्म आहे असं स्वामींनीच स्वतः अनेकदा सांगितले आहे. आता आदिमाया सुद्धा परब्रह्माचीच एक शक्ती आहे, एक रूप आहे. त्यामुळे स्वामी समर्थ जेव्हा परब्रह्म आहे तेव्हा त्यांच्यात आदिमायेचा अंश असणे किंवा ते आदिमायेचे रूप असणे हे अशक्य नाही. थोडक्यात सांगायचे तर ते फक्त आदिमायेचे अवतार नसून आदिमायेलाही आपल्यात सामावून घेणारी सर्वोच्च शक्ती आहे. अंतिम सत्य आणि निष्कर्ष. मित्र हो, धार्मिक आणि आध्यात्मिक विषयावर अनेकदा मतभेद असतात, पण अनेक संतांनी आणि अभ्यासकांनी सांगितले आहे की स्वामी समर्थ हे कोणत्याही विशिष्ट अवतार नाहीत, ते साक्षात सर्वोत्तम आणि अनादी शक्ती आहे. त्यांच्यात विष्णू, शिव, परब्रह्म आणि हो आदिमायेचे सुद्धा गुण आहे. त्यांच्या एका शिष्याने त्यांना एकदा विचारले होते की महाराज, तुम्ही कोणाचे अवतार आहात? तेव्हा स्वामींनीच उत्तर दिले, मी आदी, अनादी आणि अनंत आहे, मीच परमेश्वर आहे. हेच सत्य आहे. स्वामी समर्थ हे केवळ एका देवतेचे अवतार नाहीत, तर ते सर्व देवतांना सामावून घेणारी परमशक्ती आहेत. तर मित्र हो, मला आशा आहे की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले असेल. स्वामी समर्थांच्या या सत्यावर तुमचं काय मत आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.